न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा पाटणादेवी जंगलात पकडलेल्या शिकाऱ्यांनी दिली वाघ मारल्याची कबुली चिंकारा कातडे चिंकारा शिंगे रानडुक्कर दात मुंगोस पंजे विळा कोयते जप्त मिळालेल्या गुप्त माहितीवरून वनपरिक्षेत्र चाळीस गाव अंतर्गत जुणपाणे नियत क्षेत्रातील शिवापूर गट नंबर एकशे पाच तसेच बत्तीस नंबर तांडा येथून वन्यप्राण्यांची अवशेष मांस जिवंत पक्षी वन्य प्राण्यांना पकडण्याचे साहित्य जाळे व पिंजरे इत्यादी असल्याच्या माहितीवरून मोकास्थळी गेले असता संशयित आरोपी एकूण पाच यांना वरील मुद्देमालासह ताब्यात घेतले सहा मोबाईल जप्त करण्यात आले आहेत त्याचे सीडीआर से सायबर सेलकडून मागवण्यात आले आहेत वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वनगुन गुन्हा नोंदवण्यात आला दिनांक मार्च रोजी सदर आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चाळीसगाव यांच्यासमोर हजर केल्यानंतर सदर पाच आरोपींना दिनांक सात मार्चपर्यंत आरोपी फरार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली त्यानंतर दिनांक दोन मार्च रोजी आडगाव तालुका चाळीसगाव येथे आरोपींचा शोध घेतला असता एकूण चार आरोपींना अटक करण्यात आली दिनांक तीन मार्च रोजी सदर चार आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी चाळीस गाव यांचे समोर हजर केल्यानंतर सदर चार आरोपींना दिनांक सात मार्च पर्यंत वनकोठडी सुनावण्यात आले अटक केलेल्या आरोपींच्या तपासादरम्यान अजून आरोपी हेंकलवाडी सडगाव तालुका जिल्हा धुळे येथे पळून गेल्याची माहिती मिळाल्यावरून दिनांक तीन मार्च रोजी मौजे हेंकलवाडी सडगाव तालुका जिल्हा धुळे येथे पकडलेल्या तसेच फरार आरोपीच्या घराची झडती घेतली असता चिंकारा कातडी चिंकारा शिंगे ससा कातडी रानडुक्कर दात रानडुकर केस सायळ काटे हातजोडी मुंगूस पंजे मुंगूस केस मुंगूस हाडे तसेच कोयते विळे कुऱ्हाड असे साहित्य जप्त करण्यात आले जप्त करण्यात आलेले वन्य प्राणी अवयव गोरेवाडा येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत सदर संयुक्त कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी चाळीसगाव प्रादेशिक जळगाव वन विभाग जळगाव वनपरिक्षेत्र अधिकारी धुळे वन विभाग धुळे वन्यजीव विभाग संभाजीनगर राजेश ठोंबरे मानद वन्यजीव रक्षक जळगाव पोलीस विभाग चाळीसगाव पोलीस विभाग धुळे सर्व वन कर्मचारी यांनी श्री प्रवीण ए उपवन संरक्षक जळगाव वन विभाग जळगाव श्री मोहन नायकवाडी विभागीय वन अधिकारी वन्यजीव विभाग संभाजीनगर श्री अमोल पंडित सहायक वन संरक्षक जळगाव वन विभाग जळगाव श्री विशाल लोंढे सहायक वन संरक्षक कन्नड वन्यजीव विभाग संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली सदर वन गुन्ह्यासंबंधी अहवाल सादर करण्यासाठी माननीय वनसंरक्षक प्रादेशिक धुळे यांनी विशेष चमूची स्थापना वनसंरक्षक जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेली असून सदर समितीमध्ये विभागीय वन अधिकारी वन्यजीव विभाग संभाजीनगर विभागीय वन अधिकारी दक्षता धुळे सहाय्यक वनसंरक्षक रोय व वन्यजीव जळगाव वनविभाग जळगाव वनपरिक्षेत्र अधिकारी संरक्षण व अतिक्रमण निर्मूलन जळगाव श्री राजेश टोंबरे मानद वन्यजीव रक्षक जळगाव आहेत सदर समिती मार्फत तपास चालू आहे वन विभागामार्फत नागरिकांना आवाहन करण्यात येते की वन अपराधाबाबत माहिती व्यक्ती टोल फ्री क्रमांक त्वरित संपर्क साधावा असे आवाहन वन विभागामार्फत करण्यात आले आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनल ला सबस्क्राइब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा